हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. आपला दिवस छान आनंदाचा आणि सुखासमाधानाचे जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज आपण बनाना केक कसं बनवतात ते बघूया. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ते मी 1 कप मैदा घेतलेला आहे, अर्धा कप पिठी साखर घेतलेला आहे, 2 पिकलेली केळी घेतलेली आहे, अर्ध्या कपाहून कमी बटर घेतलेला आहे आणि 1 चमचा बेकिंग पावडर घेतलेला आहे, अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि 1 चमचा दालचिनी पावडर घेतलेला आहे. तर आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये बटर घेऊन टाकू. बटर मी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. त्यात जी पिठी साखर घेतलेली होती ते टाकून घेऊया. हे चांगलं मिक्स करून घेऊ आणि पिठी साखरऐवजी तुम्ही गूळ पण टाकू शकता, गुळाचे पण केक खूप छान होते. हे सगळं मिक्स करून घेऊ. बटरच्या जागी तुम्ही साजूक तूप किंवा तेल पण घेऊ शकता. इथे मी चांगली 2 पिकलेली केळी घेतलेली आहे. बटाटा मॅशरनी आता मॅश करून घेऊ. केळी तुम्ही मिक्सरला पण फिरवून घेऊ शकता, पण ती काळी पडते, त्यामुळं असं मॅशरनी बारीक करून घ्यायचं. केळी पण बारीक करून झालेली आहे. तर आपण बटर आणि साखर मिक्स करून घेतलेलं होतं, त्याच्यात ती जे केळी बारीक करून घेतलेली ती टाकून घेऊया आणि ते चांगलं मिक्स करून घेऊ. चांगलं मिक्स करून झाल्यानंतर त्यावर चाळणी ठेवून आता मैदा आपण चाळून घेऊ. मैद्याच्या जागी तुम्ही गव्हाचं पीठ पण घेऊ शकता. खूप छान केक तयार होतो आणि हेल्दी पण होते. नाहीतर मग अर्ध मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ तसं पण करू शकता. मैदा आणि आहे त्यात बेकिंग पावडर टाकून घेऊ. नंतर अर्धा चमचा आपण बेकिंग सोडा घेतलेलं ते पण टाकून घेऊ आणि दालचिनी पावडर घेतलेलं होतं ते पण टाकून घेऊ. हे सगळं चाळून घेऊया. हे कलमी पण म्हणतात याला. दालचिनी पावडर टाकल्यानंतर याच्यात काही टाकायची गरज नाही. दालचिनी पावडरनी खूप चांगली टेस्ट आलेली होती केकला, त्यामुळं तुम्ही नक्की टाका. दालचिनी पावडर एकच चमचा टाकून घेतलेलं होतं, थोडंसं वाढून टाकलं तुम्ही तरी चालेल, खूप छान टेस्ट येते. केक खाऊन पाहिल्यानंतर थोडंसं कमी वाटत होतं दालचिनी पावडर. आता आपण सगळं मिक्स करून एकजीव करून घेऊ. अजून आपण याच्यात लिक्विड काही टाकलेलं नाही, केळी आणि बटर साखर त्याचंच आहे एवढं पाणी सुटलेलं आहे. तर इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे, ते टाकून घेतलेलं आहे. थोडं थोडं टाकायचं. हे सगळं मिक्स करून घेऊ.
दूध रूम टेम्परेचरचंच घ्यायचं, एकदम थंडगार नाही आणि गरम पण नाही घ्यायचं. आपण केळी मॅशरनी मॅश करून घेतलेलं होतं, ते बारीक बारीक कण राहतात, त्यामुळं ते खूप छान टेस्ट येते केकला. परत मी अर्धा कप दूध टाकून घेतलेलं आहे. थोडं थोडं करून टाकायचं दूध, एकदम नाही टाकायचं. सगळं मिक्स करून घेऊ. केकचं बॅटर जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. अशा प्रकारे आपल्याला बॅटर लागते. सगळं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. केक बनवायसाठी आपल्याला शेगडीवरती कढई 10 ते 15 मिनिट आधी ठेवून गरम करून घ्यायचं. त्यात मी एक स्टँड ठेवून घेतलेला आहे. आता हे आपण गरम होते तोपर्यंत जे आपण केक बनवणार आहे मोडमध्ये त्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं ब्रशच्या सहाय्याने. त्यावर मैदा टाकून घ्यायचं. तुमच्याकडं बटर पेपर असेल तर ही प्रोसेस करायची काही गरज नाही. माझ्याकडं हे केकचं भांडं आहे, तुम्ही कशात पण बनवू शकता अशा पसरट भांड्यात. आता हे मैदा टाकलेलं आहे, सगळं सगळीकडं पसरून घेऊ. कढई प्रीहीट होते तोपर्यंत ही प्रोसेस करून घ्यायची. सगळीकडं मैदा पसरून झालेला आहे. आता आपण जे केकचं बॅटर बनवून घेतलेलं होतं ते याच्यात टाकून घेऊया. आता सध्या उपवास वगैरे चालू असतात तर केळी वगैरे घरात असतातच, त्यात 2 केळी शिल्लक होती आणि पिकलेली होती पण खूप. तर मला वाटलं या केळीचे आपण काहीतरी बनवू, तर माझ्या मनात आलं आपण केकच बनवू. खूप दिवस झाले केक बनवला नाही, म्हणून तुमच्याबरोबर शेअर करणं पण होते आणि खाणं पण होते. त्यामुळं खूप टेस्टी केक तयार झालेलं होतं. 1-2 वेळा असं टॅप करून घ्यायचं. नंतर त्यात मी बदामाचे काप करून घेतलेले आहे, ते एक एक ठेवून देऊ. खूप छान दिसते असं वरती ठेवल्यामुळं. तर तुम्ही काजू पिस्ता तुमच्याकडं जे असेल ते ठेवू शकता, नाही ठेवलं तरी चालेल, असं पण टेस्टी लागते ते हे केक. अशा प्रकारे आपलं केक तयार झालेला आहे. जे आपण कढई प्रीहीट करायला ठेवून दिलेली होती, आता त्याच्यावर आपण चांगल्यापैकी ठेवून देऊ आणि झाकण लावून देऊ. कढई खूप गरम होते तर भांडं सांभाळून ठेवायचं. त्यावर झाकण ठेवून 30 मिनिट चांगलं बेक होऊ देऊ केकला. केक बेक होते तोपर्यंत चिमण्यांनी चांगलं घरटं बनवलेलं आहे ते बघूया. हे चिमण्याचे पिल्लं आहे, याच घरात त्यांचा जन्म झालेला आहे. 3 पिल्लं आहे. आता ते स्वतःच एक एक काड्या एक एक काड्या आणून ते घर बनवत आहे. खूप छान घरटं तयार केलेलं आहे त्यांनी. येतात उडी मारून परत जातात ते आपल्याला बघून. खूप छान पॅक घरटं बनवलेलं आहे त्यांनी. थोडीशी जागा यायसाठी ठेवलेली आहे.
आपल्या केकला 30 मिनिट झाले, बघूया आपण केक तयार झालं की नाही ते. केक खूप छान झालेला आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. बदाम ठेवल्यामुळं अजूनही त्याचं लुक आलेला आहे केकला. आणि आता आपण चाकू टाकून बघूया. आपल्या चाकूला अजिबात चिपकलेलं नाही, तर आपलं केक बेक झालेलं आहे. सुरुवातीला कडा अशा प्रकारे काढून घ्यायच्या, एकदम थंडगार होऊ द्यायचं केकला, नंतरच काढायचं. आपलं केक चांगलं दुप्पट फुललेलं आहे, कलर पण खूप छान आलेला आहे. आता आपण कट मारून घेऊ केकला, बघूया किती स्पंजी झालेला आहे आपलं केक. खूप छान केक तयार झालेलं होतं आपलं आणि खायला त्यापेक्षाही टेस्टी लागत होतं. बघा किती छान कलर आलेला आहे, मागून पण चांगलं बेक झालेलं आहे. पिकलेली केळी टाकून न देता अशा प्रकारे तुम्ही केक नक्की बनवून बघा, खूप छान केक तयार होतो. एकदम सोपी रेसिपी आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल अजूनपर्यंत नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटन पण प्रेस करा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ टाकेल तुमच्यापर्यंत.